यांना मी नम्र अभिवादन करतो. वासुदेव कोलते यांना यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. आणि या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन, त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्या निमित्ताने मी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर रमाकांतजी कोलते हे यवतमाळवरून इतक्या दुरून प्रवास करून या कार्यक्रमासाठी त्यांनी हजेरी लावली, सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर या कार्यक्रमाला भाष्यकार म्हणून लाभलेले बुलढाणा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विकासजी बाहेकर यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्यानंतर आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या मलकापूर नगरीचे माजी आमदार राजेश भाऊ एकडे हे सुद्धा अगदी वेळेवर या कार्यक्रमात पोहोचले, त्या त्यानिमित्त त्यांचे मी आभार मानतो. तसेच या गौरव ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला आपले सत्कार मूर्ती डॉक्टर अरविंदजी कोलते साहेब हे वटवृक्ष इन्स्टिट्यूट हे सगळं ते आहेत आणि आमच्यासारख्या एकदा अगदी म्हणजे सांगता येईल असं की कोणत्याही प्रवर्गातून आलेल्या लोकांना त्यांनी वेळोवेळी संधी दिली आहे आणि खूप लोकांना त्यांनी मोठं केलं आहे. त्यापैकीच मी एक आहे, अजून मोठा झालेलो नाही, पण तरी त्या निमित्त मी सर्वांतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि सर्वप्रथम या गौरवग्रंथाची संकल्पना आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधीर चव्हाण सर यांनी जेव्हा साहेबांकडे मांडली आणि त्यांनी त्यांना मान्यता दिली, त्यानिमित्त त्यांनी केलेलं जे कार्य आहे हे असं अविरत चालू राहावं आणि आणखी मोठा गौरवग्रंथ साहेबांचा पंचाहत्तरीनंतर सुद्धा आपण काढू असे मी सरांना आवाहन करतो आणि त्यांचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी मंचावर उपस्थित आमच्या काकू अगदी त्यांच्यामुळे आमचे डॉक्टर साहेब एवढे मोठे झाले आणि आमच्यासारख्या लोकांना ते संधी देऊ शकले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि सर्व महत्वाची गोष्ट म्हणजे या आजच्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या महाविद्यालयाचे अध्यक्ष आपले अध्यक्ष श्री नानासाहेब पाटील यांनी सुद्धा आवर्जून उपस्थिती लावली आणि ते अध्यक्ष झाले या कार्यक्रमाचे, त्यासुद्धा त्यांचे आभार मानतो. आणि आपण सर्वजण महाविद्यालयाचे प्राध्यापक, नूतन शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या भारत मंडळाचे सर्व कर्मचारी आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले डॉक्टर मंडळी, विविध क्षेत्रातील मान्यवर, वकील संघाचे मान्यवर, सगळेजण या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि आयोजकांतर्फे हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.